नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रियांश ईशा भाग 4. ईशाला खूप आनंद झाला. ईशाची परिस्थिती थोडीशी हालाकीचीच होती. आई वडिलांना ईशा एकुलती एक मुलगी होती. ईशाचे वडील एका कंपनीत कामाला होते आणि आई घरकाम करायची. ईशाला चांगलं शिक्षण तिच्या आईवडिलांनी दिलं. आईवडिलांचं एकच स्वप्न होतं, ईशाने चांगलं शिकून चांगल्या ठिकाणी जॉबला लागावं. ईशा पहिल्या कंपनीत जॉबला होती, पण काही कारणास्तव तिला जॉब सोडावा लागला. ईशा शिकून काम करत होती. खूप हुशार, कर्तृत्ववान होती. ईशा घरी गेली. तिने आईला ही आनंदाची बातमी सांगितली. आईला खूप आनंद झाला. ईशाचे बाबा आले, त्यांनासुद्धा तिने सांगितलं की बाबा, मला चांगल्या कंपनीमध्ये जॉब लागला आहे. बाबांना पण खूप आनंद झाला. ईशाचे बाबा कंपनीतून आले की रिक्षा चालवायचे. एकंदरीत मिडल क्लास घरातील होती ईशा. दुसऱ्या दिवशी रियांश एकटाच घरी होता, त्यामुळे त्याला घर खूप रिकामं रिकामं वाटत होतं. त्यांनी त्याच्या डॅडला फोन केला. How are you doing, Dad? I miss you so much. रियांशचे dad रियांशला म्हणाले, Miss you too, Riyansh. सुमितने स्पीकरवर फोन ठेवला होता. स्मितासुद्धा तिथेच होती. स्मिता रियांशला म्हणाली, रियांश, मम्माची आठवण येत नाही का? रियांश म्हणाला, हो येते ना, पण डॅड तुम्ही गेल्यानंतर इतके दिवस सोबत होता ना, त्यामुळे त्यांना जास्त मिस करत आहे. रियांश म्हणाला, ठीक आहे, ठेवतो, नंतर लावतो, आता जावं लागेल मला. हो ठीक आहे, बाय. रियांश कंपनीत जायला निघाला. जाताना त्याला बस स्टॉपवर ईशा दिसली. रियांश म्हणाला, मिस ईशा इथे राहतात तर. रियांश ईशाच्या आधीच कंपनीमध्ये पोहोचला. सगळा स्टाफ आला होता. रियांशने हिमांशूला केबिनमध्ये बोलवून घेतलं. त्याला म्हणाला, सगळे आले आहेत ना? मिसेस ईशा कुठे आहेत? त्यांना बोलवून घे. हिमांशू म्हणाला, सर, अजून मिस ईशा आलेल्या नाही. रियांश म्हणाला, व्हॉट? अजून कशा आल्या नाहीत? टायमिंग माहीत आहे ना त्यांना? आणि मला उशीर चालत नाही. त्या आल्या आल्या मला केबिनमध्ये भेटायला पाठव. हिमांशू म्हणाला, येस सर, पाठवतो. रियांश रागामध्ये लाल झाला होता. तेवढ्यात ईशा आली. हिमांशूनी ईशाला सांगितलं, सर खूप चिडले आहेत. ईशा म्हणाली, काय? ईशा मनातच म्हणाली, ईशा पहिलाच दिवस आहे, खाल्लीस ना माती? आता सर किती ओरडतील याचा अंदाज घेत ती हळूहळू घाबरत रियांशच्या केबिनकडे चालली होती. तिने डोअर नॉक केलं आणि रियांशने येस कम इन असं रागातच म्हणाला. ईशा खूप घाबरली.
रियांश ईशाला म्हणाला, मिस ईशा, तुम्ही कुठे काम करत आहात याचं गांभीर्य तुम्हाला आहे ना? ईशा म्हणाली, सॉरी सर, मी बसने येते. रियांश म्हणाला, मला तुमची पर्सनल कारणं देऊ नका. मी तुम्हाला विचारलंय का? मला तुम्ही इथे माझ्या वेळेतच हजर पाहिजे. मला कुठलीही कारणं नको आहेत. ईशा त्याला म्हणाली, सर, माझं एकदा ऐकून तरी घ्या. रियांश म्हणाला, अजिबात नाही. मला काही ऐकून नाही घ्यायचं. तुम्ही माझ्या पर्सनल असिस्टंटसाठी कामाला रुजू झालेले आहात. आजच्या दिवसाचे सगळं शेड्यूल मला अर्ध्या तासात तयार करून पाहिजे. फक्त अर्धा तास आहे तुमच्याकडे. जा कामाला लागा. ईशा मनात म्हणाली, बापरे, काय माणूस आहे हा. अजिबात म्हणजे अजिबात माझं ऐकून घ्यायला तयारच नाही. एक नंबरचा आकडू आहे. ईशा मनातच बोलत होती आणि रियांश तिला मोठ्याने म्हणाला, गो नाव. रियांशच्या बोलण्याचा आवाज बाहेरपर्यंत येत होता. सगळा कंपनीतला स्टाफ ईशाकडे पाहतच होता. ईशाला खूपच एकटं एकटं वाटायला लागलं. पहिला दिवस असा जाईल याचा तिने स्वप्नात पण विचार केला नव्हता. हळव्या मनाची ईशा आणि तिला अशा खडूस, आकडू असलेल्या तिच्या बॉससोबत काम करावं लागणार होतं. ईशाची 10 मिनिटं तर अशीच गेली विचार करण्यात. आता फक्त तिच्याकडे 20 मिनिटं होती. ईशाने हिमांशूची मदत घ्यायचं ठरवलं. कारण की तो मॅनेजर होता. त्याच्याकडे रियांशच्या आणि कंपनीच्या सगळ्या अपडेट असायच्या. ईशाने हिमांशूला विचारलं, सर, रियांश सरांचं शेड्यूल मला प्लीज सांगता का? रियांशला सगळं कॅमेऱ्यामध्ये दिसत होतं. रियांशनी हिमांशूला फोन लावला. हिमांशू, अजिबात सांगायचं नाही तिला. आज तिची परीक्षा आहे. आज पहिलाच दिवस आहे ना तिचा. मला पण पाहायचं आहे ती किती टिकून राहू शकते. हिमांशू थोडा बाजूला जात म्हणाला, सर, अहो ती नवीन आहे. रियांश म्हणाला, तूही नवीनच होतास. मी बॉसगिरी करत नाही. पण तिला ह्या कंपनीमध्ये जॉब करायचा असेल तर नेहमी अपडेटेड राहावं लागेल. एक एक सेकंदसुद्धा तिच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. मी दिलेल्या अर्ध्या तासापैकी तिने 20 मिनिटं अशीच वाया घालवली. आता उरलेल्या 10 मिनिटांत तरी ती काय करणार आहे? तीही अशीच वाया जाणार. रियांशने फोन कट केला. ईशाची शेवटची आशा होती हिमांशू तिला मदत करेल, पण तीही मदत तिच्याकडून रियांशने काढून घेतली.
हिमांशू ईशाला म्हणाला, ईशा, तुला सगळे अपडेट हवे असतील सरांचे तर तू माझ्याकडे का आलीस? तुला सगळे अपडेट देणारे सरच आहेत, मी नाही. पहिली चूक केलीस तू. तुला सगळी मदत सरच करू शकतात. पहिले सगळे फोन हे सरांच्याकडे जातात. सर ठरवतात कोणासोबत बिझनेस मीटिंग अटेंड करायची, कुणाबरोबर नाही. मला सुद्धा सरच अपडेट देत असतात त्यांचे. मग मी शेड्यूल तयार करतो. ईशाने कपाळावर हातच मारून घेतला. म्हणाली, अरे देवा, खूप मोठी चूक केली मी. हा माझा पहिला वेडेपणा सरांच्या लक्षात आला की काय म्हणून ते एवढे चिडले आहेत माझ्यावर. ईशा, पहिल्याच दिवशी एवढी मोठी चूक कशी करू शकतेस तू? ईशा पळत पळतच रियांशच्या केबिनच्या बाहेर जाऊन दरवाजावर नॉक केलं. रियांश म्हणाला, कम इन. ईशा त्याला म्हणाली, सॉरी सर, माझ्या लक्षातच आलं नाही. रियांश चिडून तिला म्हणाला, what nonsense, silly girl. तुझ्यासारख्या मुलीसाठी माझ्या कंपनीत काही जागा नाही. मला माझे एम्प्लॉईज हे इंटेलिजंट हवे आहेत, पण तुला थोडाही सेन्स नाही. तुझ्या एका चुकीमुळे मी माझी खूप मोठी संधी गमावूही शकतो. ईशाच्या डोळ्यातनं पाणी आलं. पहिल्याच दिवशी रियांशचा हा अवतार तिला पाहायला मिळाला होता. ईशा खूप नाराज झाली आणि तिने रियांशकडे थोडं रागातच पाहिलं. रियांशला सुद्धा तिचा खूप राग आला. तो त्याच्या चेअरवरून उठला. तिला म्हणाला, काय झालं एवढ्या रागात पाहायला? नजर खाली कर. माझ्याकडे रागात पाहायचं नाही. ईशा तिची नजर खालीच घेत नव्हती. तीही चिडून लाल लाल झाली होती आणि रडत रडत नाक ओढत होती. रियांश हळूहळू तिच्या जवळ यायला लागला आणि ईशा मागे मागे सरकायला लागली. ईशाची पावले मागे मागे जात होती आणि रियांश तिच्या दिशेने पुढे पुढे सरकत होता. ईशा जोरात मागे काचेवर आपटली. रियांशने तिच्या दोन्ही हाताच्या मुठी गच्च आवळून धरल्या. त्यासुद्धा त्याने काचेवरती जोरात आवळल्या. ईशाला खूप त्रास झाला. तिची दोन्ही मनगटं काळी निळी पडली. ईशाला खूप त्रास होत होता. रियांशने रागामध्ये तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला म्हणाला, समजतेस कोण स्वतःला? एकतर चूक करायची आणि नंतर दुसऱ्याला एवढा ॲटिट्यूड दाखवायचा का? माझ्या डोळ्यामध्ये कोणी इतकं खुनशी नजरेने पाहिलेलं मला आवडत नाही. तुला म्हणालो ना मी नजर खाली कर म्हणून. ईशा त्याला म्हणाली. तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना तुम्ही काय समजता? ते तुमच्यासाठी कचरा आहेत का? तुम्ही असाल बॉस. पण ते सुद्धा कष्ट करतात. झाली असेल चूक माझ्याकडून, पण त्याची एवढी मोठी शिक्षा मला का देताय? मी सॉरी म्हणणार होते तुम्हाला, पण तुम्ही बोलायचे काय थांबवतच नव्हतात. रियांशने तिचे हात जास्तच आवळायला सुरुवात केली. ईशा रडून रडून बेहाल झाली होती. ईशा त्याला म्हणाली, हात सोडा माझा. तेवढ्यात पिऊन आतमध्ये कॉफी घेऊन आला आणि ह्या दोघांकडे पाहतच राहिला. रियांशने पटकन तिचे दोन्ही हात सोडले. ईशानी तिच्या मनगटाकडे पाहिलं तर फक्त फ्रॅक्चर व्हायचंच बाकी होतं. इतक्या जोरात पकडलं होतं तिला रियांशने. ईशा खूप नाजूक होती, सुंदर होती. अगदी लावण्यवती होती. परीसारखी दिसायला होती. तिच्या लांबसडक केसांमुळे ती आणखीनच सुंदर दिसायची. मृगनयनीसारखे डोळे होते. तिच्या हाताकडे ती पाहतच राहिली. दोन्ही हाताची मनगटे काळी निळी पडली होती आणि तिला खूप म्हणजे खूप दुखत होतं. पिऊनने तिथे त्याला कॉफीचा मग ठेवला आणि तो बाहेर निघून गेला. रियांश तिला म्हणाला. तुला आजचे सगळे अपडेट देतो. तू एका तासामध्ये सगळं माझं शेड्यूल तयार करायचं. आणि एक लक्षात ठेव, उद्याची तयारी मी आजच करत असतो. फक्त 10 मिनिटं आहेत तुझ्याकडे. 10 मिनिटात सगळं लिहून घे. रियांश त्याच्या चेअरवर ऐटीत बसला. ईशा मनातच म्हणाली, खरंच हा माणूस आहे का राक्षस आहे? याला अजिबात म्हणजे अजिबात दया येत नाही. मला मान्य आहे की याची कंपनी असेल टॉपला, पण एम्प्लॉईसोबत कोण असं वागतं का? रियांशने परत ईशाला आवाज दिला, कम इन फास्ट, ये लवकर. ईशाने तिचे अश्रू पुसले आणि मनातच आज झालेला तिचा अपमान गिळत जड अंतःकरणाने ती बुकमार्क घेऊन तिच्या डायरीमध्ये सगळे त्याचे अपडेट लिहायला बसली.
रियांशने तिला आजच्या दिवसाचं सगळं अपडेट दिलं. रियांश म्हणाला, मला आता कामात काही चूक नको आहे. आता जर कामात चूक केलीस तर आजचा पहिलाच दिवस आणि शेवटचा दिवस असेल तुझा कंपनीमध्ये. ईशा म्हणाली, मी पण तुम्हाला तक्रारीची जागा देणार नाही सर. ईशासुद्धा तडक बाहेर निघाली. आजच्या कामामध्ये तिने काही कसूर सोडली नाही. रियांशने दिलेल्या सगळ्या कॉन्टॅक्टला तिने फोन केला. त्यांचे अपडेट रियांशला तिने दिले. ईशा तिचं काम चोख करत होती. आज तिच्यासोबत जे झालं ते बाकीच्या स्टाफला पाहून वाटलं ही मुलगी काही इथे टिकणार नाही. पण ईशासुद्धा खूप जिद्दी मुलगी होती. शाळेत, कॉलेजमध्ये नेहमी टॉपला असायची. तिचा स्मार्टनेसपणाच तिचा प्लस पॉईंट होता. ऑफिस सुटायची वेळ झाली. आज पहिलाच दिवस होता तरी रियांशची एक मीटिंग तिने फायनल केली. रियांशला ती दिवसभराचं अपडेट द्यायला गेली. रियांशचं सुद्धा आवरतच आलं होतं. तिने रियांशच्या केबिनचा दरवाजा नॉक केला. May I come in sir? Riyansh म्हणाला, Yes, come in. Isha म्हणाली, त्या क्लायंटसोबत माझं बोलणं झालं आहे. उद्या मी त्याची तुमच्यासोबत मीटिंग फिक्स करते. उद्याचं शेड्यूल ईशाने आजच बनवलं होतं. कारण की त्याने तिला आधीच सांगितलं होतं, उद्याची कामं नेहमी आजच करायची असतात. तो तिला काय म्हणणार इतक्यात तिची जायची वेळ झाली. तिने तिची डायरी तिथेच ठेवली आणि ती तिथून निघून गेली. त्या डायरीवरती तिच्या डोळ्यातून ओघळलेल्या अश्रूंचे व्रण रियांशला दिसले आणि त्याने त्याच्याही नकळतपणे तिच्या डायरीवरती हात फिरवला. आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेच येतील.